नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो आज वारे सोमवार आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल ईडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हो तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील ईडशीतील मित्रांनी होते आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद